तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? तर आम्ही मस्त आणि मजेत आहोत आणि आता ना शेतातल्या कामाला सुरुवात झालेली आहे. तर पाऊस पडला आहे, शेतकरी समाधानी झाला आहे आणि पाऊस पडल्यामुळे ना शेतातले कामं आता वाढले, कारण इतके दिवस पाऊस नव्हता, पेरण्या झाल्या पण पाऊस नव्हता बरेच दिवस. तर सोयाबीनला असं म्हणजे आकडल्याने होत होतं, सुकल्यासारखं होत होतं, पण ह्या 2-3 दिवसामध्ये पाऊस बऱ्यापैकी पडला. आणि आता आमचं काय काम चालू आहे, तर आम्ही जिथं जिथं सोयाबीन पातळ उगवलं आहे ना किंवा जास्त हात दोन हात जर सोयाबीनच नसेल तर त्या ठिकाणी सोयाबीन टाकण्याचं काम चालू आहे सध्या. आणि म्हणजे पुढचं जरी सोयाबीन मोठालं झालं तरी आता टाकलेलं आपलं सोयाबीन म्हणजे जे काही मागून टाकले सोयाबीन ते पण पुढच्या सोयाबीन बरोबर येतं आहे. तर जिथं काही तूट आहे, आमच्या इकडं तूट टाळ लावणे असं म्हणते, तर आपले आहे तुरीचे पण मध्ये मध्ये तूर लावलेली आहे. तर तुरीची पण तुटाळ झालती, तुरीची पण लावणं आता झाली आहे आणि सोयाबीनची थोडी बाकी आहे. आणि हिरीकडं बरंच असं दगडाचं हे ते आहे, तिथं उगवलं नाही, तर तिथं हेनंच ओढावं लागेल मिशनीनं. तर इकडलं मऊ रान आहे, तर तिथलं आम्ही हेनं ओढले, खुरप्यानं ओढले आणि नंतर थोडं थोडं सोयाबीन पातळ पातळ टाकीत गेलो. तर चला तर आता सोयाबीन दाखवते आणि कसं उगवलं सोयाबीन ते पण दाखवते, तूर कशी आहे ते दाखवते. तर हे आहे आपलं सोयाबीन आणि ही मध्यभागी आहे ती तूर. तर अशा प्रकारे तूर उगवली आहे. तूर पण अशी पातळ असली तर चांगली अशी मोठालं बुड होते आणि चांगली येते, पातळच आहे तेवढी काही दाट नाही. तर हे सोयाबीन आहे आणि बघा पाऊस पडला तसं सोयाबीनला म्हणजे वाढ पण झाली आणि किती हिरवगार दिसायले पूर्ण. बघा आमच्या इकडे किती मस्त दिसायले आता. आणि आज दिवसभर ना 2-3 सडाके येऊन गेले बघा, 2-3 सडाक्यामध्ये आम्ही सगळे भिजलोत, तरी पण आमचं ना त्या सडाक्यामध्ये काम चालूच होतं, कारण तेवढंच ओलं होत होतं ना, आणखीन ऊन पडलं की वाळत होतं. तर हे आहे आपल्या इकडलं विहिरीपसला भाग. तर विहिरीपाशी आपलं थोडं पातळ दिसायला, सोयाबीन इकडलं पातळ दिसायला ह्या दगडामुळं, तर इथं दाट जास्त टाकावं लागलं आणखीन सोयाबीन. आणि हे बघा इकडलं विहिरीच्या इकडला भाग तेवढा पातळ दिसायला आणि इकडलं मस्त दिसायला असं सोयाबीन आपलं. तर आज ना मुली पण शेतात आलेल्या आहेत, तर त्यांना उकरायला लावले आणि पुन्हा सोयाबीन टाकायला चालू आहे. तर ह्या उकरायला आता खुरप्यानं आणि सोयाबीन टाकायला चालू आहे मुलींचं पण काम. तर शेतकऱ्याला कुणीच माणूस पुरत नाही, सगळे जरी असले तरी पण कमीच पडते. तर असा आला आहे आमचं तर सोयाबीन. आणि हे बघा इथं असं सोयाबीन काहीच नाही आहे, तर इथं मुलीने टाकले काय की हे अशा प्रकारे असं टाकायला होतं आम्ही सोयाबीन. हे सोयाबीन टाकले पण मुलींनी मातीच टाकली नाही, तर ह्याच्यावर माती टाकायची अशी.
म्हणजे आता जर पाऊस पडायले वरी जरी सोयाबीन पडलं तर उगवतंय, आणि जर जास्त खोल टाकीना झालं फक्त खुरप्यानं थोडं थोडं उकरायलो आणि टाकायलो. तर ही अशी तुटाळ असती हे का, इथपासून जवळपास तिथपासून ते इथपर्यंत असं झाडच नाही उगवले. तर हे पूर्ण आम्ही खुरप्यानं उकरलं आणि सोयाबीन टाकले आणि ज्या तुरीच्या पट्ट्या आहेत त्या तुरीच्या पट्ट्याला तूर टाकलेली आहे. आणि अशा प्रकारे आहे बघा आमच्या शेतातला नजारा. आणि इकडं ना आमच्या इकडं कोळपणी पण चालू आहे. तर हे आमच्या जाऊबाईचंच शेत आहे, तर इकडं कोळपायला चालू आहे, ही कोळपणी चालू आहे बघा. तर आपलं पण आता कोळपायचे, पण पाऊस चालू आहे आणि आपली तुटाळ पण लावायची राहिली होती, त्यामुळे कोळपलं नाही. आणि सगळ्याच्या इकडल्या जवळपास पेरण्या झाल्यात आमच्या इकडं. तर असं आहे सगळं सोयाबीन आपलं. तर हे बघा इथं आहे तुरीची तुटाळ. तर हे बघा, हे अशा प्रकारे असं उकरायलो. आता तूर संपली आहे, त्याच्यामुळं तुरीमध्ये सोयाबीन टाकायलो, कारण तुरीचं बी संपलेलं आहे त्यामुळे सोयाबीनचं टाकायलो. तर हे आहे सोयाबीन आणि असं उकरायचं आणि असं अशा प्रकारे टाकायचं आणि नंतर माती द्यायची ह्याच्यावर ढकलून. तर हे सोयाबीन 2 ते 3 दिवसामध्ये वापून वर येते आता. आणखीन इथं पण तूट आहे, तर हे अशा प्रकारे तूट लावायला चालू आहे आमची. असे बरेच ठिकाणी आम्ही कुठं कुठं ना खूप जास्त सुकलेलं आहे, पण तिथं पण आम्ही असं टाकलं सोयाबीन. तर 2 ते 3 दिवसामध्ये हे सोयाबीन वरती यायले आहे, कारण ओली जमीन आहे. तर इथं पण आहे. आणि कुठं कुठं ना आता उकरलं ना, अगोदर उगवलेलं सोयाबीन आहे आणि त्याच्यामध्येच पुन्हा पाऊस पडलं नव्हतं म्हणून तसं सोयाबीन राहिलं आणि पावसाच्या नंतर आता उगवायले. तर अगोदरचं पण सोयाबीन उगवायले कुठं कुठं. आणि आपले हे पण टाकायला चालू आहे. आता मी बोलते बाई, म्हणजे.